तर राम राम शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा सर्वांच्या आवडतीच्या कृषी मित्र विशाल या युट्यूब चॅनलवरती शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला सगळ्यात अगोदर लाईक करून घ्या मित्रांनो भरपूर सारे व्हिडिओ बघतात शेतकरी परंतु लाईक करत नाही आणि तुमच्या मनामध्ये सध्या कुठला प्रश्न पडला आहे त्याचे खाली कॉमेंट करून सांगा त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो तुमच्या तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात त्याचा काही फायदा होतो आहे का तर संदर्भात सुद्धा एक चांगली कॉमेंट करायला मात्र विसरू नका मित्रांनो नेमकं कांदा पोचण्यासाठी कांदा फुगण्यासाठी भरपूर सारे शेतकऱ्यांकडे ड्रीप नाहीये मग शेतकरी मित्र काय करतात आपले पाट पाण्यातून किंवा शेतकरी मित्रांनो ज्याचं स्प्रिंकलर आहे तर स्प्रिंकलरमधून काही खतं तिथं सोडत असतात तर ती नेमकं खतं कोणती सोडणं गरजेचं आहे कोणत्या स्टेजला कोणतं योग्य खत तिथं जाणं गरजेचं आहे जेणेकरून आपला कांदा तिथं जास्तीत जास्त पोसल कांद्याची साईज होईल शेतकरी मित्रांनो जे काही विद्राव्य खतं असतात तर ते आपल्या पिकाला लवकरात लवकर लागू झालेली तिथं पाहायला मिळतात मित्रांनो होतं काय जे दाणेदार स्वरूपातली खतं आहेत तर ते आपल्या पिकाला हळूहळू स्लो पद्धतीनं तिथं रिलीज होऊन आपल्या पिकाला लागू होतात परंतु झटपट पाच ते दहा दिवसामध्ये इन्स्टंट रिझल्ट मिळवण्यासाठी आपल्याला विद्राव्य खतांचा तिथं वापर करणं गरजेचं आहे मित्रांनो तुम्ही एकंदरीत विचार जर केला तर बऱ्यापैकी आपला जो कांदा आहे तर तो साठ दिवसानंतर तिथं पोसायला सुरुवात होते साठ दिवसाच्या अगोदर फक्त जास्तीत जास्त पातीचा फुटवा झालेला असतो आणि त्याच्यासोबतच जी काही मान आहे तर ती जाड झालेली आपल्याला तिथं पाहायला मिळते मग शेतकरी मित्रांनो साठ दिवसानंतर आपल्याला कोणती खतं कोणत्या टप्प्याला योग्य खताचं तिथं वापर करणं गरजेचं आहे जेणेकरून आपला कांदा पोसल मित्रांनो बऱ्यापैकी साठ ते पासष्ट दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुमचा कांदा लागवड करून मित्रांनो जर पेरणी केलेला कांदा असेल तर हाच कालावधी आपल्याला ऐंशी दिवसाच्या आसपास चाहा। नेणं गरजेचं आहे कारण शेतकरी मित्रांनो जो पेरलेला कांदा असतो तर त्याची जी जीवनचक्राची सायकल असते तर ती एक महिना आपल्याला उशिरा झालेली तिथं पाहायला मिळते परंतु लागवडीचा कांदा रोपच रोपं तयार करून जो लाग केलेला कांदा असतो तर तो बऱ्यापैकी एकशे वीस दिवसाच्या आसपास काढणे येतो आणि जो पेरलेला कांदा आहे तर तो एकशे तीस चाळीस पन्नास दिवसापर्यंत गेलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे उन्हाळी कांद्याचं वेगळं पावसाळी कांद्याचं वेगळं जे शेड्यूल आहे तर ते असतं बऱ्यापैकी साठ ते पासष्ट दिवसाच्या आसपास आपल्याला प्रति एकरासाठी सहा ते सात किलोच्या आसपास कमीत कमी पाच किलोच्या आसपास झिरो बावन चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे पाठ पाण्यातून हे विद्राव्य खत सोडायचं आहे जर ड्रीप असेल तर तुम्ही ड्रिपद्वारे चार किलो प्रति एकरासाठी सोडा जर पाठ पाणी असेल तर पाच किलो कमीत कमी आपल्याला झिरो बावन चौतीस साठ सत्तर दिवसाच्या मध्ये सोडणं गरजेचं आहे याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या आसपास झिरो बावन चौतीसचाच तिथं वापर करणं गरजेचं आहे मित्रांनो पाच किलो प्रति एकरासाठी पुन्हा एकदा झिरो बावन चौतीस सोडा याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ऐंशी नव्वद दिवसाच्या आसपास शेवटचं जे विद्राव्य खतं आहे तर त्याचा वापर करायचा आहे तुम्ही झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर, शकता, जुरो जुरो वापर करू शकता पाच किलो प्रति एकरासाठी किंवा शेतकरी मित्रांनो पोटॅशियम सोनाईट म्हणजे झिरो झिरो तेवीस या विद्राव्य खताचा सुद्धा तिथं वापर तुम्ही करू शकता शेतकरी मित्रांनो पाच पाच किलो प्रति एकरासाठी आपल्याला झिरो झिरो पन्नास किंवा झिरो झिरो तेवीस या विद्राव्य खताचा वापर करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो ही जी मी तुम्हाला दोन विद्राव्य खतं सांगितली तर याच्यामध्ये आपल्याला जास्त तर शेतकरी मित्रांनो मी जे जे तुम्हाला हे विद्रव्य खतं सांगितले तर याच्यामध्ये जास्तीत जास्त पोटॅशयुक्त अन्नद्रव्याची मात्रा असते आणि जे काही पोटॅश आहे तर ते आपला कांदा पोचण्यासाठी त्याची टिकवण क्षमता वाढवण्यासाठी कोणत्याही पिकामध्ये त्याची चकाकी वाढण्यासाठी तिथं मदत करताना आपल्याला पाहायला मिळतं आता भरपूर सारे शेतकरी मला प्रश्न विचारतील किंवा कॉमेंट करतील की सर ही जे विद्राव्य खतं आहेत तर ते पाट पाण्यातून सोडल्यानंतर कांद्याच्या टिकवण क्षमतेवर काही फरक होतो का कारण सध्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा उन्हाळी कांदा आपल्याला असल्याचं तिथं पाहायला मिळतंय तर शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या हे जे विद्राव्य खतं तुम्ही योग्य टायमाला योग्य विद्राव्य खताचं योग्य प्रमाण जर वापरलं तर कुठल्याही प्रकारे टिकवण क्षमता आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळणार नाही शेतकरी मित्रांनो तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे खाली कॉमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओ लाईक करून घ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर गरजुवंत कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका तोपर्यंत रामराम